हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बघा, मी आज काय बनवणार आहे, चिल्याची भाजी. याला चिल्याची भाजी म्हणतात. ही खूप औषधी असती, खूप चांगलं असतं खाल्लेली. हिला शेतातून आणली मी आणि धुवून ठेवली. बघा, धुतली आता हिला मी. असे तुकडे केले तिचे मी. असं वेला, असं वेल पसरतो सगळा रानामध्ये याचा. माती असते चिकटलेली, धुवून काढले त्याला स्वच्छ आता मी आणि त्याची भाजी बनवणार आहे. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला बघा, कमेंट करून नक्की सांगा. मी आता भाजी बनवतो आहे. तेल टाकले मी याच्यात. पाणी होतं काय? कांदा टाकते थोडा, लसूण. लसूण नाही आता टाकलाय शेंगदाण्याच्या कुटमध्ये. कांदा लाल झाला आहे आता, त्यात लाल मिरची टाकणार आहे मी. लाल मिरचीची बनवणार आहे. हिरवी पण जमते, पण मी लाल टाकणार आहे. मीठ टाकते थोडं. चिल्याची भाजी म्हणतात याला. चांगलं असतं खाल्लेलं बरं का, आपल्या शरीरासाठी.
आपलं रक्त याने पातळ होतं ह्या भाजी खाल्ल्यावर, हृदयाचा आजार होत नाही याने, रक्त पातळ करतं, शुद्ध करतं. आणि त्याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आता पाणी सुटलंय बघा भाजीला, मी पाणी नाही टाकलं तरी ओलं पाणी होतं. 5 मिनटं वाफलून देते. झाली तयार भाजी. झाली ही भाजी तयार खाण्यासाठी. या खायला सर्वांनी आणि कमेंट करून सांगा तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात. बाय बाय सर्वांना.